अमेरिका जे आहे ते आपलं गुण घ्यायला लागले आणि त्यांचं गुण आपण घ्यायला लागलो.
आपण कपडे, fashion, cut cut size.
कपडे बिपडे ती फॅशन ती कल्ली सगळी total Cut size
एकमेव आपला hindu धर्म असा आहे की आमच्या धर्मात या असं कुणालाच म्हणत नाही.
म्हणत. संग्राम मिस्त्री, तुमचं युथसाठी काय काय म्हणणं आहे तुमचं, जरा सांगा.
हां, अहो युथसाठी म्हणजे आत्ता सध्याच्या युगात हे सायकलिंग, व्यायाम हे जरुरीच आहे. आता मी स्वतः पस्तीस एज असताना एकशे साठ किलोमीटर गणपतीपुळा एका दिवसात पोचलो. आणि आत्ताची पोरं गाडी गाडीतनं मोबाईल, दारू, मज मज मौज मजा करायसाठी त्या गणपतीपुळ्या ह्याला त्याला जातात.
होय.
पण हे शरीराच्या दृष्टिकोनानं म्हटलं तर हे सायकलिंग, पायी हे योग्य आहे.
हां, पोरींच्यासाठी तुमचं काय म्हणणं आहे की पोरी आताच्या जरा फॅशन त्यांची वेगळीच चालल्या, ते आता गणपतीपुळ्यात पण आपण जरा बघितलं तर त्यांच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
त्याच्यावर एन्जॉय एन्जॉयसाठीच येतात.
पण आपली जी संस्कृती आहे, जी hindu संस्कृती आहे त्याच्याबद्दल काय पोरीसनी काय एवढं नॉलेज नाही.
इसकटल्या
तर
hindu संस्कृतीचा विषय काय आता राहिला नाही.
हा
बाहेरला देश आपला अमेरिका आपलं मराठी संस्कृतीचं ही घ्यायला लागल्या आणि आपली आपली मराठी माणूस अमेरिकेचं ही घ्यायला लागलाय.
संस्कृती हां गुण घ्यायला लागले. हां
त्यांना त्याचं बेनिफिट काय आहे म्हणजे की रिझल्ट काय आला ते कळालं त्यांना अमेरिकेला की बाबा ह्या वागण वर्तणूक किंवा पॅशननं काय परिणाम, त्यामुळे ती सुधारलीत आणि आमची बिघाडली,
हां हां बरोबर.
असा प्रकार झाला.
आणि ती अमेरिका जे आहे ते आपलं गुण घ्यायला लागले आणि त्यांचं गुण आपण घ्यायला लागलो.
आपण कपडे, fashion, cut cut size सगळं
कपडे बिपडे ती फॅशन ती कल्ली सगळी total cut size. तर ती मंदिरामध्ये कट बीट साईज का नाही ते चालत नाही.
चालत नाही.
म्हणजे ते त्यांच्या तिथल्या ज्या ती गणपतीपुळ्याची जी संस्था आहे, संस्थेने जरा असं तुमचं काय म्हणणं आहे की त्यांच्याबद्दल, म्हणजे संस्थेनं जरा कारवाई घेतली.
त्यांनी का त्यांनी करण्यापेक्षा आपण आपला hindu धर्म आहे, आपण स्वतः हे केलं पाहिजे.
हां हां
कारण का आपण आपलं hindu संस्कृती जपली तरच आहे.
बरोबर
आपण दुसऱ्या सम धर्मासनी नावं ठेवण्यात काय अर्थ नाही, कारण आपणच आपला धर्म वायाला लावायला लागलो.
बरोबर बरोबर.
आज बऱ्यापैकी लोक आहेत की hindu धर्म वाचवायसाठी.
हं.
एकमेव आपला hindu धर्म असा आहे की आमच्या धर्मात या असं कुणालाच म्हणत नाही, फक्त आमचा धर्म वाचवा, म्हणजे आपला धर्म वाचवा एवढंच म्हणतात आपल्या लोकांना.
म्हणत बरोबर बरोबर.
नाही बाकीचे धर्म आमच्या धर्माचा असा आहे, आमच्या धर्माचा असा आहे सांगतात, पण आपला hindu धर्म सांगत नाही. म्हणजे आपला धर्म सगळ्यात श्रेष्ठ आहे. मग आपल्या hindu संस्कृती जपली तर पुढं आपली मुलं बाळं अशी पुढं काहीतरी करू शकतील,
बरोबर आपण जर का आत्तापासून जरा का त्यासनी जरा सा सांगायला लागलो की असं असं आपली संस्कृती आहे, तर पुढं त्यासनी माहिती पडेल, नाहीतर काय वाट लागेल बघ.
माहिती पडेल. नाही hindu संस्कृतीची वाट लागेल, पाक ऱ्हास होणार.
बरोबर बरोबर बरोबर. तर मित्रांनो पस्तीस पस्तीस ते छत्तीस वय आहे, तर अजून सायकलिंग करतात. सायकल बघा फक्त तुम्ही, चोवीस इंची सायकल आहे आणि अजून एका दिवसात एकशे साठ ते एकशे सत्तर किलोमीटर जाणं म्हणजे not a joke. घाट बघा, हा चढ बघा, या चढावरनं आता निघाली वर, तुम्ही पाहू शकता असा घाट आहे पूर्णपणे. तर आता चालू आहे हळूहळू.